जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गंगाधर बदे यांच्या पदयात्रा आणि रोड शोला मतदारांचा वाढता प्रतिसाद. रॅलीमध्ये हजारो नागरिक आणि महिलांचा सहभाग झाल्यानं निवडणुकीचं समीकरण बदलणार आहे. मुख्य तीन उमेदवारांना डावलून अपक्ष उमेदवार गंगाधर बदे निवडून येण्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान रॅलीमध्ये उमेदवार गंगाधर बदे यांनी माजी आमदार महादेव बाबर यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत गंगाधर बदे यांना बहुमतानं निवडून द्या असं बाबर यांनी आवाहन केलंय. रामटेकडी येथील साईबाबा मंदिर या ठिकाणाहून अपक्ष उमेदवार गंगाधर बदे यांची रॅली सुरू झाली. रॅलीमध्ये हजारो महिला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग झाल्यानं महिलांची मोठी रांग लागल्यानं मतदारसंघातील सर्वात मोठी रॅली असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान ही रॅली रामनगर अंधशाळा पुढे अण्णाभाऊ साठे उद्यानापासून भुयारी मार्गाद्वारे गोसावी वस्ती, म्हाडा कॉलनी, वैदुवाडी यानंतर पुढे शंकरमठ वस्तीमधून रॅली मगरपट्टा चौकातून हडपसरमध्ये आली. रॅलीमधील वाढता प्रतिसाद पाहता अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ क्लिप तयार केली. पुढे भोसले गार्डन मार्गे हडपसर गावठाणमध्ये आली. भाजी मंडई परिसरातून पुढे रॅली ससाने नगरला मार्गामध्ये गेल्यानंतर मोठा जल्लोष झाला. या ठिकाणीच रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये हडपसर मतदारसंघाचे दिग्गज ज्येष्ठ नेते महादेव बाबर, अपक्ष उमेदवार गंगाधर बदे, रामटेकडी प्रभाग प्रमुख यशवंत मंडलिक, सूरज चव्हाण, प्रेम कसबे, बालाजी उदारे, तुषार झोंबाडे, रवी तुझारे, तौसिफ पटेल, हर्षल मंडलिक, मीना शिंदे, लिंबाजी फडके, शिवाजी भोसले, यश चव्हाण, तुषार बल्लाळ, संतोष शिंदे, सुशील मोरे, मयूर शिंदे, गणेश पवार, रोहन लाकडे, गणेश शिंदे आदी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी माजी आमदार महादेव बाबर यांनी सांगितले, मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार गंगाधर बदे यांनी राजकारण न करता सामाजिक कार्यामध्ये मोठं योगदान दिलंय. गोरगरीब गरजू लोकांना खूप मोठी मदत ते नेहमी करत आलेत. निष्ठावंत आणि सच्चा कार्यकर्त्याच्या मागे मी उभा आहे. हडपसरची जनता ही आपला हक्काचा माणूस अपक्ष उमेदवार गंगाधर बदे यांना निवडून देण्याचं मी आवाहन करत आहे.
प्रभाग पिंजून काढताना दिसत आहे. आज जी चौरंगी लढत या ठिकाणी आपली होणार आहे आणि पूर्णपणे ताकदीने आपण मतदारसंघामध्ये फिरतात, एकंदरीत कसं वातावरण आहे?
या हडपसर मतदारसंघामध्ये पूर्वपार शिवसेनेची फार मोठी ताकद आहे आणि त्या ताकदीमुळं संपूर्ण शिवसैनिक यांनी आणि स्वतः मतदारांनी हे इलेक्शन त्यांच्या हातात घेतलेली आहे. आणि ते इलेक्शन हातात घेऊन मला माहिती आहे की ते येणाऱ्या वीस तारखेमध्ये जे मतदान काढण्याचं काम किंवा मतदान करून घेण्याचं काम हे तळागाळापर्यंत सर्व शिवसैनिक चांगल्या रीतीने सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व माझे मित्र परिवार जे आहे हडपसर मतदारसंघामध्ये, यांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळं माझा हा विजय हा नक्कीच आहे. त्याचं एकमेव कारण की ह्या भागामधलं जे हडपसर मतदारसंघामध्ये ज्या ज्या काय समस्या आहे ते समस्या सोडवण्याचं मी स्वतः प्रयत्न करणार असं मी तुम्हाला बोलत असताना की या भागामध्ये जे हडपसर मतदारसंघामध्ये जे डेव्हलपमेंट आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही समस्या आहे, ह्याचा संपूर्ण मी अभ्यास केलेला आहे. आणि ते अभ्यास करून की आपला भाग जो हडपसर मतदारसंघामध्ये जे संघ आहे इथं चांगलं काम व्हावं, ना चांगल्या नागरिकांना सुविधा करा असावं, हे संपूर्ण जे सुविधेचं आहे ते मी विजन घेऊन आज हडपसर मतदारसंघामध्ये इलेक्शन लढत आहे. आणि मला संपूर्ण खात्री हडपसर मतदारसंघामध्ये, कारण त्याचं एकच आहे की जे बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेना जे आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आणि सूर्य सूर्यकांत माजी आमदार सूर्यकांत आप्पा स्वर्गीय आणि महादेव बाबर यांच्या मार्गदर्शनामध्ये मी ह्या भागामध्ये पूर्णपार शिवसेनेचं काम करत आहे. आणि ते मला सर्व शिवसैनिक जे आहे ते त्यांच्या आशीर्वादानेच मी आज इलेक्शन लढत आहे. त्यामुळं सर्व हे मोठ लहान मोठे थोरांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे आणि मी त्यांचं कल्याण करण्याकरता हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांकरता मी काम करेन आणि मला सर्वजण निवडून देणे. येणाऱ्या वीस तारखेमध्ये सर्वांनी जाऊन मतदान करावे. माझं जे चिन्ह आहे एअर कंडिशनर ए सी सोळा नंबरचं बटन आहे. मला सर्वांनी मतदारांनी भरघोस मताने विजयी करावे सोळा नंबरचं बटन दाबून, आणि ही माझी सर्व मतदारांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.